नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. चला तर आज आपण शाबूच्या तांदळाची खिचडी बनवणार आहे. अगदीच मोकळी मोकळी होते बघा. इथं एक गल्लास मी शाबू घेतलाय, गल्ला छोटाच आहे. शाबू एक शंभर दीडशे ग्राम असेल आपला शाबू. आता आपण एक तांब्या पाणी ओतूया त्याच्यामध्ये. असं हाताने सर्वीकडे मिक्स करून घ्यायचं चोळून. आणि ह्याच्यातलं पाणी आपण आता नितळून काढणार आहे. अगं बोट किंचित पाणी ठेवायचं आपण, अर्धा इंच असं, जास्त नाही ठेवायचं. एक पाच सात तास आपण भिजू घालणार आहे, भिजत ठेवणार आहे. तुम्ही रात्री भिजू घातला तरी बी चालतंय. आता सकाळी मी बघते शाबू भिजला का, चांगला भिजला, आपला मऊ झाला शाबू. आता इथं मिक्सरचं भांडं घेतलंय. एक वाटी मी शेंगदाणे घेतले, आता भाजून घेतले शेंगदाणे. आता मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे घालून घेऊया आपण. एक चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या त्या. शाबू कसा चांगला झणझणीत तिखट असला तर चवीला छान लागतो. सपाक शाबू असला तर खायला म्हणजे खाऊ वाटत नसतं आपल्याला. आता हे बारीक करून घ्यायचं, अशा पद्धतीने बारीक केलं. जास्त पण बारीक करायचं ना, आबडधोबड करायचं. शेंगदाण्याचं असं थोडंसं मोठं मोठं ठेवायचं. ते दाताखाली आल्यावर शाबू छान लागतं. अगदी दोन चमचे आपण तेल घेणार आहे. तुमच्याकडे लहान मुलं असली तर तुम्ही शाबूत मिरची कापून घालू शकताय. मी वाटून घेतले शेंगदाणा संग. शेंगदाणा संग वाटून घेतल्यानंतर सगळीकडे लागते आपल्या शाबूला. आता आपण शाबू तेलात घालून घेतलाय, तेल गरम झाले तर मिक्स करून हलवून घेऊया. काय काय जणांचा शाबू चिकट होतो ना, तर अजिबात ही चिकट शाबू होत नाही, सुट्टा सुट्टा होते बघा. आता शेंगदाण्याचा कूट घालूया आपण, दाण्याचा कूट. मिरची पण आपण ह्यात वाटून घेतली. आता वरून मिरची टाकायची काही गरज नाही. मोठ्यांसाठी शाबू बनवलाय, लहान मुलांसाठी नाही. मोठ्यांसाठी झणझणीत शाबू आहे. लहान मुलं खात असेल तुम्ही मिरची कापून घाला, नंतर मिरची काढून खाऊ शकतात. एकसारखं हलवून घ्यायचं, पॅनला चिटकणार नाही. तर वरून आपण थोडं मीठ घालूया चवीपुरतं आणि झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. एक मिनिटभर झाकण ठेवायचं, म्हणजे वाफलून निघतो आपला शाबू. अगदीच मोकळा मोकळा झालाय बघा शाबू, अजिबात चिवट चिकट नाही झाला, काही नाही, वातट नाही झाला बघा, मऊ सुद्धा झालाय नुसता.
आपलं वापरून निघलं शाबू. आता तुम्ही आषाढी वारीला असा शाबू बनवू शकताय एकादशीला. आता डिशमध्ये काढून घेऊया आपण. बघा कसा मोकळा मोकळा झालाय. रेसिपी आवड लाईक करा, सबस्क्राईब करा, मैत्र मैत्रिणी शेअर करा, नातेवाईकांना. तुम्ही केळा संगती केळ पण घेतले मी, केळा संगती खाऊ शकता. Bye bye.